Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक डिझाईन बनवायची असेल, कशी बनवावी सुचत नाही. तर आज मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला व्हिडिओ बघून प्रॉपर फिटिंग आणि फिनिशिंग सहित ही डिझाईन सहज बनवता येईल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन नक्की बनवून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस, छान असा कॉटन साडीचा आहे आणि त्याला काठ सुद्धा आहे. तर इथे काठ आपण कटिंग करून सेपरेट केलेला आहे ऑलरेडी डिझाईन बनवण्यासाठी आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीचा बॅक पार्ट सुद्धा ऑलरेडी आपण कटिंग करून घेतला आहे. आता सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावे यासाठी. तर इथे ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर असं टोटल मार्किंग केलेली आहे आपण. एवढंच नाही तर याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण साडेपाच इंचाचा घेतलेला आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच किंवा दोन इंच मार्जिन तुम्ही घेऊ शकता. तर मी आठ अधिक दोन असं टोटल दहा इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतला आहे. आता यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. सो मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट मी सध्या साईडला ठेवला. तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. तर मी सुद्धा इथे अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करून असं टोटल दहा इंचाला मार्किंग केला, कारण साडेनऊचा गळा होता. आणि पुन्हा आडवं अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायची आहे. यानंतर आता पट्टीच्या साहाय्याने हे पॉईंट जॉईन करून आपल्याला इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजेच इथे आपला एक बॉक्स तयार होईल. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करावा लागतो आणि त्यानंतर मग जो काही आकार असेल तर तो आपण इथे तयार करत असतो किंवा ड्रॉ करून कटिंग स्टिचिंग करत असतो. तर आता बघा हा बॉक्स तयार झालेला आहे. आता गळ्याची मार्किंग करून घेऊयात. तर काठापासून सुंदर पॅचवर्क डिझाईन बनवायची आहे, ती सुद्धा थोड्या वेगळ्या पद्धतीची. तर इथून दोनला मी मार्किंग केली, त्यानंतर इथून सुद्धा दीडला मार्किंग केलेली आहे. एक इंचाचा डिस्टन्स सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण मी दीडचा ठेवलेला आहे. यानंतर आता आपल्याला हा जो काही पॉइंट आहे म्हणजे जी काही आपण गळा रुंदीची मार्किंग दोन इंचावर केलेली आहे तिथून या पद्धतीने एक कर्व काढायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला इथून या पद्धतीने शोल्डरपर्यंत शेप काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि आता हा ड्रॉ केल्यानंतर कडेकडेने त्याचं बघा दीड दीड इंचाची मार्किंग आपल्याला करायची आहे. ही मार्किंग तुम्ही दीड इंचाची सुद्धा करू शकतात किंवा एक इंचाची सुद्धा करू शकता. तर तुमच्याकडे किती काठ अवेलेबल आहे त्यावर सुद्धा ते डिपेंड आहे. ठीक आहे. आता ही मार्किंग झालेली आहे. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता मी दुसऱ्या चॉकने ना थोडंसं ही मार्किंग डार्क करून घेते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कुठली मार्किंग आपली आहे इथे फायनल झालेली. आणि पॅचची सुद्धा मार्किंग आपण लगेचच केलेली आहे. आता खाली सुद्धा आपल्याला एक मार्किंग करायची आहे, तर तिथून सुद्धा बघा दोन इंचाचं मी मार्किंग केली आणि ही लाईन कंटिन्यू स्ट्रेट केलेली आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने फायनल आपण गळ्याची जी काही मार्किंग होती तर ती करून घेतलेली आहे. सो आता आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला, जो काही मधला गळा आहे ना तर तो आपण इथे कट करून घेऊयात. सो बघा मग इथून इथपर्यंत, त्यानंतर इथून. ठीक आहे. लगेच काही आपण साईडचा इथे कट केलेलं नाहीये, आधी जो काही मेन गळा असेल तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. सो इथपर्यंत आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला जो काही वरचा पार्ट आहे गळ्याच्या शेजारी बघा दीड इंचाचा, तर तो इथे कट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण तो कॅनव्हास पेपर लावून पॅच बनवणार आहोत. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपली ही गळ्याची मार्किंग झालेली आहे. सो आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी मेन फॅब्रिक सरळ ठेवलं, त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवलेला आहे. सेंटरला एक आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिना लावून घ्यायचा, जेणेकरून स्टिचिंग करताना ते हलायला नको, जास्त स्प्रेड व्हायला नको यासाठी. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने साधारणतः आपल्याला पाव इंच असं एकसारखं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे.
आता गळ्याचा हा जो काही शेप आहे तर हा आपण कॅनव्हास पेपर न यूज करता बनवत आहोत. खरं तर त्यामुळे आपल्याला टीप अगदी व्यवस्थित एकसारखी येणं खूप गरजेचं आहे, कारण जशी आपली टीप येणार आहे तसंच आपला गळ्याचा आकार सुद्धा इथे येणार आहे. त्यामुळे अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला ही टीप इथे मारून घ्यायची आहे. सो एकदम परफेक्ट अशी टीप मारून झालेली आहे. आणि आणि यानंतर लगेचच आपण कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. तर कमरेच्या साईडने आपल्याला साधारणतः अर्धा इंच असं एकसारखं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. या स्टेपने काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि आपल्याला कुठेही इथे कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. त्यानंतर एक्स्ट्राचं कमरेच्या साईडचं कटिंग केलं आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही आपल्या एक्स्ट्राचं तुम्हाला मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा कपडा दिसत आहे तर तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. सो बघा, काहीही एक्स्ट्राचं मार्जिन इथे ठेवण्याची गरज नाहीये. आता हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला ह्या गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि आपल्याला जसं त्याचा शेप हवा आहे तसाच तो यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुमचा गळा कुठलाही असो, तुम्ही तो पार्ट सरळ करण्याच्या आधी ह्या पद्धतीने गळ्याला छोटे छोटे कट्स नक्कीच देऊ शकता. त्यानंतर हा पार्ट ह्या पद्धतीने अगदी व्यवस्थित सावकाशपणे सरळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर गळ्याचे शेप आपल्याला अगदी प्रॉपर परफेक्ट असे सेट करून घ्यायचे आहे बघा. आणि यानंतर आता आपल्याला गळ्याला द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग आता दाबटीप देताना इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे जी तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आणि कपडा सुद्धा बघा अगदी व्यवस्थित तंतोतंत ठेवतच आपल्याला दाबटीप द्यायची आहे. थोडं सुद्धा जर ते वरखाली झालं तरी सुद्धा आपली लगेचच फिनिशिंग बिघडू शकते, गळ्याचा आकार बिघडू शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक संपूर्ण गळ्याला आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. सो बघा मग आता खरं तर बघितल्यावरच तुमच्या लक्षात येईल की आपला गळ्याचा आकार किती छान परफेक्ट प्रॉपर असा रेडी झालेला आहे. सो तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने जर का कटिंग स्टिचिंग केली तर तुमची सुद्धा फिनिशिंग नक्कीच एकदम परफेक्ट येईल. ठीक आहे. सो फायनली गळा इथे रेडी झालेला आहे. आता यानंतर आपण लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच खरं तर आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि बघा मग किती छान प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित फायनली आपला गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही सोबतच इथे रेडी झालेला आहे. आता यानंतर आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर हे स्टिच करताना जेवढं शक्य आहे तेवढं गोळा वगैरे होणार नाही, कुठे फुगा येणार नाही याची काळजी घेत आपल्याला जोडायचं आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग एकदम परफेक्ट यावी खरं तर यासाठी. आणि यानंतर आता आपल्याला जे काही कडेकडेचं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे कट करून घ्यायचा आहे आणि परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला म्हणजे खरं तर माहीत आहे की आपण जे काही कटिंग करतो तर ती अस्तरवर परफेक्ट करत असतो आणि मेन फॅब्रिकवर एक्स्ट्राचं कट करतो, जेणेकरून स्टिचिंग करणं इझी जावं. म्हणूनच पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी हा पार्ट इथे परफेक्ट रेडी करून घ्यायचा आणि फायनली हा पार्ट आपला रेडीसुद्धा झालेला आहे. सो सध्या मी हा पार्ट साईडला ठेवते आणि जे काही आपण कटिंग करताना अस्तरचा छोटा पार्ट होता बघा, तर त्याच्यात आपल्याला पॅचेस बनवायचे आहे काठापासूनचे. सो त्यासाठी आपल्याला इथे कॅनव्हास पेपरसुद्धा लागणार आहे. तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज डिझाईन बनवतो तर अशा वेळेस आपल्याला पेपर कॅनव्हास लागत असतो, तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा नोट डाऊन करून ठेवा. तर मी इथे पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि तो आपल्याला आता ना या पद्धतीने डबल फोल्ड करायचा आणि जेवढं लागणार आहे तेवढं मी इथे कट करून घेतलं. खरं तर थोडंसं एक्स्ट्राच घेतलेलं आहे. आणि आता त्यावर बघा हा जो काही पार्ट आहे कटिंग करता केला होता आपण, तर तो कडेकडेने आहे तशीच मार्किंग आपल्याला खरं तर इथे करून घ्यायची आहे, म्हणजे परफेक्ट असं आपल्याला व्यवस्थित शेपमध्ये पॅच रेडी करता यावं यासाठी. तर बघा ही परफेक्ट मार्किंग झाल्यावर मी साईडने एक्स्ट्राचं घेतलेला आहे, वरच्या साईडने नाही घेतलेला आणि गोलाकार शेपला पण नाही, पण जिथे आपल्याला जॉईन करायचं आहे तिथे मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर आता तीच मार्किंग बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला फेंट फेंट दिसते, तर ती डार्क करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही साईडचे पॅचेस आपले अगदी व्यवस्थित परफेक्ट सेम तयार व्हावे खरं तर यासाठी. ठीक आहे, आता हे झाल्यावर काय करायचं आहे, मी इथे कट करून घेते बघा आणि गोलाकार शेपच्या साईडला बघा पाव इंच एवढं तुम्ही एक्स्ट्राचं कॅनव्हास पेपर ठेवू शकतात आणि बाकीचं तर आपण मार्किंग एक्स्ट्रा केलेलीच आहे. आता आपल्याला काठाचे पण दोन पार्ट तयार करून घ्यायचे, त्याचबरोबर आपल्याला इथे अस्तरसुद्धा लागणार आहे. सो ते अस्तरसुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर यामध्ये तर काही पुरत नाहीये, आपला एकच पॅच यामध्ये रेडी होईल. सो एका पॅचसाठी अजून आपल्याला थोडंसं अस्तर लागणार आहे, तर मी ते बरोबर कट करून घेते. म्हणजे खरं तर थोडं एक्स्ट्राच कट केलेला आहे, तर ते जॉईन झाल्यानंतर आपण एक्स्ट्राचं नंतर कट करू शकतो. ठीक आहे, सो बघा मग एक पार्ट तिकडे एक पार्ट इकडे असं ठेवायचं आहे. त्याआधी आपण हा काठसुद्धा बरोबर ठेवून बघूयात की आपल्याला पुरणार आहे की नाही ते. तर तो अगदी व्यवस्थित पुरणार आहे, त्यामुळे तो सेंटरपासून कट करून घेऊयात. आणि आता काय करायचं बघा, सगळ्यात आधी आपल्याला ना खालच्या साईडला काठ ठेवायचा आहे, त्यानंतर त्यावर अस्तरचा पार्ट ठेवायचा आणि त्यानंतर आपण कटिंग केलेले जे काही कॅनव्हास पेपरचे शेप आहेत तर ते ठेवून घ्यायचे आहे. आणि सगळ्यात आधी जो काही गोलाकार शेप आहे ना एक्झॅक्टली त्यावरच इथे टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही पण साईडने सोबतच आपल्याला स्टिच करायचं आहे, म्हणजे दोन्ही पॅचेस सोबतच तयार होतात. आता ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे.
सो बघा मग मी हे सगळंच एक्स्ट्राचं जे काही होतं, अस्तर झालं, काठाचा पार्ट झाला तर तो इथे कट करून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा जो काही पॅच आहे ना त्याचंसुद्धा मी इथे एक्स्ट्राचं कट करून घेते. आणि आता यानंतर ह्या गोलाकार शेपला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून हे पॅचेस ज्यावेळेस आपण सरळ करू तर हा गोलाकार शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा यासाठी. आणि मग तो सरळ करायचा आणि आपल्याला द्यायची आहे इथे दापटीप. सो बघा मग इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ती तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. तर बघा मग एवढं तयार झाल्यानंतर आता कडेकडेने टीप मारून आपल्याला जो काही आपला अस्तर आहे, आतला कॅनव्हास पेपर आहे आणि काठ आहे तर हे सगळंच एकमेकाला जॉईन करून घ्यायचं आहे. सो बघा मग खरं तर दोन्ही पॅचेस आपण कडेकडेने जोडून घेतलेला आहे आणि जर तुम्हाला थोडंफार किंचितसं एक्स्ट्राचं वाटत असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी इथे खूप काही कट केलेलं नाही आहे, जिथे आपण टीप मारलेली आहे ना त्याच्या साईडने किंचितसं कट केलं. आता काय करायचं आहे की कटिंग करतानाचे जे काही हा पार्ट होता बघा अस्तरचा तर तो ठेवायचा आहे आणि कडेकडेने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जॉईन करताना लक्षात येईल की कशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे, किती आतमध्ये ते. ठीक आहे, आणि मग हे पॅचेस ह्या पद्धतीने बरोबर त्या मार्किंगवर ठेवून घ्यायचे आणि आपल्याला टीप मारून हे जोडून घ्यायचं आहे. सो बघा मग काय करायचं आहे, सगळ्यात आधी सुरुवातीला ना डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि बरोबर मार्किंगवरच आपण आता हे जोडून घेऊयात, जेणेकरून आपलं एकदम परफेक्ट जशी आपली कटिंग होती ना तसंच हे पार्ट रेडी होतील आणि फिटिंगला आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, सो बघा एक साईडचा पॅच अगदी परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित आपण जोडून घेतला. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा आपण इथे जोडून घेऊयात आणि इथे सुद्धा आपल्याला सुरुवातीला ना डबल टिप देऊन लॉक करायचा आहे, म्हणजे तिथून ते निघायला नको. ब्लाऊज कितीही यूज केला तरी सुद्धा डिझाईन निघायला नको, कारण की ज्यावेळेस आपण कट करून पॅच तयार करतो आणि पुन्हा तो जॉईन करतो तर त्यावेळेस तो परफेक्ट रेडी होणं खूप गरजेचं असतं. थोडंसुद्धा मार्जिनचं कमी जास्त झाला तर फिटिंग आणि फिनिशिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बघा अगदी परफेक्ट असं आपण हे दोन्ही पण पॅचेस जोडून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला मध्यभागी सुद्धा एक काठ यूज करायचा आहे, तर तो काठ सुद्धा मी इथे काढून घेते. खरं तर आपल्याला पूर्ण एवढा काठ लागणार नाहीये, थोडासाच लागणार आहे आणि बाकीचा काठ आपण स्लीव्ज डिझाईनसाठी यूज करणार आहोत. तर बघा या लेवलमध्ये मी इथे एक सिंपल फेंट अशी मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला काठ लागणार आहे, तर दोन्ही साईडने किंचितसं मी एक्स्ट्रा घेतलेला आहे फोल्डिंग पुरता.
आणि आता सगळ्यात आधी वरच्या साईडने बघा फोल्ड केलेला आहे आणि आता आपण हे जोडून घेऊयात. तर इथे ना तुम्ही आधीच फोल्ड करून जोडू शकतात किंवा डायरेक्ट काठ लावताना सुद्धा तुम्ही फोल्ड करू शकतात, म्हणजे जसं तुम्हाला इझी वाटेल त्या पद्धतीने. आता मी डायरेक्टच फोल्ड केलेला आहे आणि बरोबर ना त्या लाईनच्या लेवलमध्ये आलं की बरोबर आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला इथे बरोबर एकाच लेवलमध्ये टीप मारून घ्यायची आहे. फक्त एवढंच लक्षात राहू द्या की टीप मारताना ती अजिबात तिरकी वगैरे व्हायला नको किंवा काठ सुद्धा ना अगदी परफेक्ट एकसारखाच आतमध्ये फोल्ड झाला पाहिजे, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. ठीक आहे. आणि आता ह्या काठाचा काही सेपरेट पॅच करण्याची गरज नाहीये, तुम्ही काठही डायरेक्ट लावू शकतात. ही पद्धत अगदी सोपी आहे. आणि खालच्या साईडने पण आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे लक्षात राहू द्या चारही बाजूनी फोल्ड करत करत आपल्याला हा काठ इथे जोडून घ्यायचा आहे. तर बघा खालच्या साईडनेही जोडलं की पुन्हा इथे सुद्धा आता आतल्या साईडने फोल्ड करून जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे. फक्त चारही बाजूनी कट करताना एक्स्ट्राचा कट करायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला काही प्रॉब्लेम व्हायला नको. जोडताना कमी जास्त जर पडलं तर मग काय होईल, काठाचे धागे लगेच निघू शकतात ना, सो त्यामुळे. तर बघा मग इथपर्यंत आपलं हे झालेलं आहे. यानंतर आता इथे आपल्याला लेस लावायची आहे. खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, पण मी छान अशी थोडीशी न्यू लुकमधली टिकली वर्कची जरा फॅन्सी लेस यूज करणार आहे. आणि ना याचा काठ कसा ना सिल्वर टाईप आहे, त्यामुळे आपल्याला लेसही इथे सिल्वरच लागणार आहे. जर का तुमच्या ब्लाऊजला गोल्डन लेस मॅच होत असेल किंवा कॉपर गोल्डन होत असेल तर मग जी मॅच होईल त्यानुसार तुम्ही लेस यूज करू शकता. आता लेस लावण्याच्या आधी मी काय करते, बॅक साईडला टक्स टाकून घेते, म्हणजे मग नंतर टेन्शनच राहणार नाही. तर सेंटरपासून साडेचार आणि उभ्या चार इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग केलेली आहे. एक्झॅक्टली त्यावरच फोल्ड करत तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. टक्सला डबल टिप द्यायची आहे आणि शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघायला नको यासाठी. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण मी बरोबर असा टक्स इथे टाकून घेतलेला आहे. सो बघा मग टक्स अगदी परफेक्ट टाकले गेले आहेत. टक्सचा फायदा हा असतो की आपल्याला ब्लाऊज फिनिशिंगला खूप सुंदर बसतो. ठीक आहे. आणि आता बघा ही टिकलीवरची लेस घेतली आहे, सुरुवातीला मी फोल्ड करून घेतली म्हणजे फिनिशिंगसाठी. आणि अगदी व्यवस्थित बघा हा जो काही कडेकडेचा शेप आहे ना तिथे आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. आणि ना खरं तर छान नवीन लुकमधली लेस आहे आणि नक्कीच या छानशा लेसमुळे आपली डिझाईन अजून उठून दिसेल आणि नक्कीच मग या डिझाईनमुळे आपला ब्लाऊज आणि साडीला सुद्धा मस्त असं लुक येईल. तर तुम्ही सुद्धा अशी डिझाईन नक्कीच यूज करू शकतात, म्हणजे डिझायनर लेस.
आणि बघा आता ही लेस लावून झाल्यावर एक्स्ट्राची मी इथे कट करते आणि ह्या लेसला सुद्धा डबल टिप देऊन घेते. ॲक्च्युली मी नेहमीच सांगत असते, लेस तुमची कुठलीही असो त्याला दोन्ही साईडनी टिप टाकण्याची सवय लावायची. त्याचे दोन तीन फायदे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि त्याहीपेक्षा जे काही महत्त्वाचं असतं ते म्हणजे फिनिशिंग. लेसला दोन्ही साईडनी टीप मारल्याने फिनिशिंग खूप सुंदर येते. लेस अशी वरती वेगळी दिसत नाही ना, ती एकदम दाबून राहते एकसारखी, त्यामुळे. ठीक आहे. आता बघा एक साईडने ते लेस लावली, सेम त्याच पद्धतीने आपण आता इथे दुसऱ्या साईडने सुद्धा ही लेस लावून घेत आहोत. अगदी व्यवस्थित जसा शेप आहे ना आपला त्या शेपवरच आपल्याला लावायची आहे. आणि जे काही पॅचेस आहेत त्याच्या आतल्या साईडने काही आपण लेस पायपिंग वगैरे काहीही केलेलं नाहीये. तुम्हाला करायचं असेल तर करू शकतात, बट इथे तशी गरज मला वाटली नाही. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इथे नॉट लावायचे आहे. तर इथे मी रेडीमेड सिल्वर कलरचे नॉट घेतलेले आहे. एका ब्लाऊजसाठी एक मीटर सफिशियंट असतात. सो मग हे एक मीटर आहे आणि जो काही आपला थोडाफार कपडा उरलेला असेल तर तो यूज करून सिंपल असे फॅब्रिकचे आपल्याला इथे खरं तर त्रिकोणी लटकन बनवायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही लटकन इथे रेडी करू शकतात किंवा रेडीमेड जरी लावायचे असेल तर लावू शकतात, कारण बऱ्याचदा कस्टमरला हवे असतात किंवा काही कस्टमर असेही असतात की त्यांना फॅब्रिकपासून लटकन हवे असतात. तर असे सिंपलही बनवू शकतात किंवा मग आपल्या चॅनलवर ऑलरेडी खूप वेगवेगळ्या प्रकारचे लटकन डिझाईनचे व्हिडिओसुद्धा मी टाकलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच बघू शकता. ठीक आहे. आणि बघा मग सिंपल असे आपले इथे छोटेसे लटकन तयार झाले. सेंटरपासून कट केलं आणि शोल्डरपासून खरं तर ना आपल्याला अडीच ते तीन इंचावर हे नॉट लावायचे असतात. तर डबल टिप देऊन परफेक्ट लॉक करून घ्यायचे. एक साईडचे लावले की तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची, जेणेकरून दोन्ही साईडचे अगदी परफेक्ट असे एकाच लेवलमध्ये लागले जाईल आणि फिनिशिंग आणि फिटिंगला नक्कीच प्रॉब्लेम यायला नको यासाठी. आणि आता मी इथे बांधून दाखवते तुम्हाला. सो बघा मग अगदी छान असं काठाची आपण इथे ही डिझाईन आपली खरं तर तयार झालेली आहे. सो बघा मग सुंदर असं कलर कॉम्बिनेशन सहित आपण आज ही डिझाईन बनवलेली आहे. खरं तर बघितल्यावर लक्षात येते खूप छान असं लुक आहे. वेगळ्या पॅटर्नची ही लेस यूज केली त्यामुळे सुद्धा आपली डिझाईन अजूनच उठून दिसते. त्याचबरोबर काठसुद्धा अगदी परफेक्ट असा आपण मॅनेज करून ही डिझाईन बनवलेली आहे. कारण काय होतं ना, बऱ्याचदा काठ जर कमी असेल तर डिझाईन कशी बनवावी, तसा हा भरपूर सारा काठ होता पण तरी पण खूप सारा नव्हता. सो अशा पद्धतीने जर काठ असेल तर तुम्ही अशा पद्धतीने काठाची डिझाईन नक्कीच बनवू शकता, कारण बऱ्याचदा काठापासून कशी डिझाईन बनवावी हेही सुचत नाही. तर सिंपल सोबर आहे, बनवायलाही सोपी आहे. फिनिशिंगच्या खूप काही टिप्ससुद्धा सांगितल्या, म्हणजे फक्त डिझाईन बनवणंच नाही तर तुम्हाला ती प्रॉपर फिनिशिंग सहित सुद्धा स्टिच करता यावी यासाठी. सो ह्या पद्धतीने नक्कीच स्टिच करून बघा.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन रेडी झालेली आहे. खरं तर मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.